तर नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या Royal मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे.
आणि मी वैभवी पाटील.
माझी मैत्रीण असा, माझी क्लासमेट असा. तर आज आम्ही चाललो कात्रजच्या झूमध्ये प्राणी बघू, वाघ बिबटे बिबटे काय असतात ता. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत प्राणी बघू. तर आता आम्ही लोक कात्रजमधल्या झूमध्ये.
हॅलो, आम्ही खातो आंबा.
आहे हा तोता तोता तोच तो तोतापुरीचा आंबो.
तुमच्याकडे काय म्हणता? तोतापुरीचा आंबो.
हा. आंबट गोड. सगळे सावे कैटी बसले आहेत.
मागच्या वेळी एक साप इथपर्यंत आलेला, इथपर्यंत.
एकत्र बसले सगळे ते. हे बघा केवढा मोठं साप. इथे काय कासव. कासव काय आम्ही रोजच बघतो नाही मंडळी, साप पण आम्ही रोजच बघतो कोकणात.
जो साप इथे फोटो काढलेला
हा काढूया ना.
हात एवढा.
शपथ मंडळी, हे बघा केदो मोठो अजगर असा. मेलो निदलो हा बघा कसो सुस्तावलो, काहीतरी खायला ना त्याने. केदो मोठो असा, हडेपर्यंत शेपटी इली आहे त्याची. आई शपथ, फर्स्ट टाइम बघितला मी एवढा मोठा अजगर.
मी आज असा पसरलेला बघितला, नाही तर तो तिथे गोल करूनच बसलेला असायचा तिथे किंवा या कोपऱ्यात.
दिसत नाहीये तोंड त्याचं.
त्याचं तोंड तिकडे आहे.
देख देख, हिल रहा है ऊपर से, लकड़ी के ऊपर हिल रहा है.
बघा कासव, कासवाची डिझाईन वेगळीच आहे पाटीरची. तो बघा तिथे एक चालतोय.
ए, तिथे कसं बघायला ते तिकडे आपल्याकडे बघायला बहुतेक. हे बघ.
काय सांगतोय का तो आपल्याला?
बघ की असं इकडे या, इकडे या, माझ्या हात कोणाचं काय तर सांगतोय ते.
<laughs> हाय करतोय तो.
हे बघ बघ बघ.
तिसर मोठो सरडो बसलेला, मोठो. हलत नाही की ते हे? हा खरंच दिसतोय तो. हल डोळे तर त्याचे हलतायत. चल बघू पुढे. कात टाकली, कात टाकली आणि तिथे तो झोपलाय, पण दिसत नाहीये नीट. तिथे झोपला आणि
ते लाकूड तसल्याच कलरचं आहे ना.
हे बघ इथे बघ कसं आहे गुंटाळलंय. हे बघ कसं गुंटाळलंय बघ ह्याने. बाबा माझ्या.
तिथे काय मागे कात बघ कसले त्यांचे.
हो.
हिरवो साप असायचं, हिरवो साप.
हे इथे खोटं वाटते ना हिरवं, बट खरं आहे तिथे.
खरंच आहे तो. झोपल्यात कसला का सगळे?
आता काय करणार आहे ते एवढ्या एवढ्या जागेत?
मग पैसे देऊन आलोय आपण एवढे, त्यांनी जागा राहायला पाहिजे, बरोबर? बा माझ्या सुसर सुसर हलकी बाई हल.
नाही हालत ती. मागच्या वेळी इथं होती, आम्हाला वाटलं खोटीच आहे.
डोळे तरी मिचक.
काहीच करत नाही ती, तशीच राहते.
जिवंत तरी आहे ना?
आहे जिवंत. दगड मारूया का तिला?
मारूया का दगड?
आपल्याला काढतील इथून बाहेर.
हल बाय बा. डोळे तरी मिचक. भंगली मेली बहीण जवरे. तिसं मगर असं दिसली काय? दिसता काय इसून? मगर हा झोपली आहे ग ती. कळलं?
खाली पण आहे.
ओ भाई साहब, केवढा मोठा आहे हा. असं पुढे अस्वल पण खूपच लांब हा तो.
हा, इथनं देऊन दिसतोय बघ चांगला. दिसला का?
बसलो आम्ही
कोपऱ्यात बसलाय.
आणि यो खालते झोपलो हा.
दिसला ना, ते उन्हात बसले.
तर भूतूत मंडळी सगळे हरणी बसले आहेत. माका वाटतं ते जेवण खान सुस्तावलेले असत म्हणून सगळी जण बसलेली आहेत. सांबर.
ते एके का नाही, शिंग का नाही आहेत वरती?
काय काय माहिती. मंडळी, ते गवरडे असत तिसं त्या काय नवल नाही. आमच्या कोकणात मेले भैंदरे भात खाऊ घेतातच कोपऱ्याने. हे असत नीलगाय. केदे मोठे हात.
कसलं आहे? वयस्कर आहे ना, म्हातार झालेलं दिसतंय.
होय होय.
ते पाठीवर केस आहेत.
हम्म.
नहीं बच्चे नहीं आते, नहीं बच्चे.
काय करतो आज जातो.
फेऱ्या करतोय तो, इकडे तिकडे फेऱ्या घालतोय. मादी आहे.
तुला कसं कळालं माझे?
सिंह नरला ना आयाळ असतो.
म्हणजे?
म्हणजे दाढी असते ग. तो इकडून तिकडे फिरताय ना ग ती. ते बघ, शतपावली करतोय. जेवण जेवण केलंय ना त्याने, जिरवतोय.
जिरवते.
कुत्र्यासारखाच आहे ना गं, लांडगा. आतमध्ये असं काळवीट.
झाडाच्या इथे कसं लपून बसले का ते? नाही नाही नाही.
खाजवते वाटतं ते झाडात. हो, पांढरो वाघ आपण पहिल्या पावटी बघतो मंडळी. तो बघा मरता तडे गेलो.
तिकडे का गेला बरं? ये नाही.
चालतोय बघ कसा तो.
कुठे गेला?
शी.
गायब झाला.
हे सगळी माणसं भूक थांबली आहेत वाघाक, पण ॲटिट्यूड बघा कितको वाघाक. तुम्ही तडे गेलो. हा, इलो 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 इलो. हे बघ, पुढे पुढे पुढे. वा, किती सुंदर दिसतोय. क्यूट आहे, क्यूट.
भारी. तुला भूक लागली वाटतं, तिथून खायला टाकतात त्याला, मग ते फक्त वाट बघतो वाटतं.
हा, तडे बसलेलो हा. हे का आपल्या कोकणात पण असतात.
आज पहिल्यांदा बघितलं याला बसलेला.
नीट दिसणार नाही. ये पाहिजे, एक दोन फोटो काढू दे. आमच्या कोकणात असतो ग जंगलामध्ये हा वाघ.
खूपच दिसभर दिसतो.
हय बिबटो असा वर बसलो हा.
अजून कुठे गेले ग?
नीट असं दिसणार नाही.
नाही, तो मागं फिरला. मग तिथे काय?
हा. अरे बाबा उठ, बाबा उठ, पैसे देऊन इलो आम्ही बघ तुमका.
जरा आम्हाला दाखव सर.
बघ तर.
वेगळी भाषा शिकवली.
ये bill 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 bill.
हे बाबा, इकडे तोंड करून बसते.
बिलू, कान कान बघते का कसे करते.
काना नाही ऐकते.
तेच कसं करते.
त्याचे कान खूप शार्प असतात ना.
चल मेलो, बघ ना पण नाही.
इकडे बघा.
भांडणं करते का?
ही भाषा कळत.